पिंपरी चिंचवड लगतच्या Dehuroad परिसरात धक्कादायक घटना घडली आहे. भटक्या कुत्र्याचे पाय आणि तोंड बांधून त्यांना पोत्यात टाकल्याचं समोर आलं आहे. ही अमानुष घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी दोन अज्ञातांविरोधात Dehuroad पोलिसात प्राणीमित्रांनी गुन्हा दाखल केलाय. रविवारच्या सायंकाळी देहूरोडच्या संकल्पनगरी सोसायटीत हा प्रकार घडल्याचा आरोप प्राणीमित्रांनी केलाय. भटक्या कुत्र्यांच्या त्रासाला कंटाळून दोन अज्ञात इसमांनी हा क्रूर प्रकार केल्याचं बोललं जातंय. अशा प्रकारे अमानुषपणे सुरू असलेले हे कृत्य काहींनी मोबाईलमध्ये चित्रित केलंय आणि प्राणी मित्रांना याची कल्पना दिली. त्यांनी तातडीनं संकल्प नगरीत धाव घेतली, परंतु तोपर्यंत कुत्र्यांना इतरत्र हलवण्यात आलं होतं. मग प्राणी मित्रांनी Dehuroad पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि दोन अज्ञातांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. अद्याप त्या कुत्र्यांचा शोध आणि अज्ञात गुन्हेगार यांचा तपास लागलेला नाही.
तो बेसिकली 3 ऑफ सितंबर को शाम को 7:30 बजे हमारी एक वॉलंटियर सपना राजपुरोहित को कॉल आता है एक लड़की से, स्वप्न नगरी Dehuroad सोसाइटी से, कि उस सोसाइटी में करीबन 4 से 5 कुत्तों को सोसाइटी वाले बड़ी बेरहमी से मुंह और पैर बांध के गनी बैग्स में भर के उन्हीं के सोसाइटी के रेसिडेंट्स के कार में डाल के लेके गए हैं किसी अनडिस्क्लोज लोकेशन में। कुत्तों को पकड़वाने के लिए उन्होंने कुछ पिग कैचर्स को बुलवाए थे जो उस वीडियो में क्लियरली दिख रहे हैं। उन्हें कहाँ लेके गए कोई इन्फॉर्मेशन अभी तक हमें नहीं मिली है। हम लोग तुरंत करीबन 8:30-9 बजे Dehuroad police station में एफआईआर के लिए पहुँचे। एफआईआर को होते होते करीबन मॉर्निंग में 4 बजे एफआईआर फाइल हुआ। उसको होके अभी 2 दिन हो चुके हैं। अभी तक पुलिस से कोई कॉन्क्रीट एक्शन नहीं हुआ है। ना सोसाइटी के चेयरमैन सेक्रेटरी को बुलाया गया है, ना वो कैचर्स को बुलाया गया है जो क्लियरली वीडियो में दिख रहे हैं। सो हमारा बस यही अपील है पुलिस से कि जितना जल्दी हो सके एक्शन स्टार्ट करें, ताकि जो डॉग्स है जिनको जिस भी लोकेशन में रिलोकेट किया गया है, हमें नहीं पता है कि उनको उनका मुंह और हाथ खोला गया है या उनको उसी कंडीशन में कहीं पे छोड़ा गया है। तो हमारा बस यही रिक्वेस्ट है कि उन्हें कहाँ छोड़ा गया है वो इन्फॉर्मेशन हमें दिया जाए, ताकि हम जाके उन डॉग्स को सेफली ला सके। उनका आगे जो भी स्टेरिलाइजेशन है, वैक्सीनेशन है, वो हमारी ग्रुप जिम्मेदारी लेने को तैयार है कि हम उनका वैक्सीनेशन स्टेरिलाइजेशन MH14 animal hospital जो बाकड़ में बेस्ड है उनसे करवा लेंगे। बट हमें प्रायोरिटी पे पहले कुत्ते सेफली मिल जाए, उसको लोकेशन पता चल जाए, बस हमारी यही रिक्वेस्ट है पुलिस से। सो बेसिकली जितना हमें इन्फॉर्मेशन वहाँ के रेसिडेंट से मिला है कि अभी फ़िलहाल गणपति फेस्टिवल आ रहा है, तो ये जो सोसाइटी है वो गेटेड नहीं है, it's an open society. तो वहाँ पे तो ऑब्वियसली बात है कुत्ते चोर चक्कर कोई भी आ सकता है। तो ये गणपति आ रही है, इसके तैयारी के चक्कर में लोगों ने वहाँ के जो लोकल रेसिडेंट डॉग्स थे उनको लोगों ने रिलोकेट करवाया है। दे मे क्लेम कि डॉग्स का कोई बाइटिंग इंसिडेंट हुआ है, बट वहाँ के रेसिडेंट्स से जो वहाँ पे एनिमल लवर्स हैं उन्होंने कंफर्म किया ऐसा कोई भी इंसिडेंट नहीं हुआ है।
माझं नाव ब्रिजेश आहे आणि मी SS Indiaचा व्हॉलेंटियर आहे, सोसायटी फॉर ॲनिमल सेफ्टी. तर आम्ही 2 दिवस झाले याच्या मागं धावपळ करतोय. पहिले तर FIR lodge करण्यासाठी 4 वाजेपर्यंत बसवलं. आज आम्ही जेव्हा फॉलोअप करतोय, आम्ही काही न खाता पिता इथं सकाळपासून उभे आहोत, तर आम्हाला इथंच उभं करण्यात येतंय आणि आम्हाला वेगवेगळी कारणं देण्यात येते. आणि आत्ता तर जेव्हा मध्ये त्यांना धरायला जात होते, कारण सगळे एव्हिडन्स, सगळे अक्यूजचे फोटोज, व्हिडिओज आम्ही त्यांना सगळं दिलेलं आहे. त्यांना फक्त नाव जाणून घेऊन त्यांना घेऊन यायचं होतं, विचारपूस करायची होते, जेणेकरून ते डॉग्सला कुठं सोडलंय, ते कुत्र्यांना तिथून आम्हाला सेफली रेस्क्यू करता आलं पाहिजे. आम्ही हे त्यांना वारंवार सांगतोय, पण आम्हाला फक्त उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. सचिन शेजाळ सर जे मदत करत होते, आम्ही त्यांच्याबरोबर जायचाही प्रयत्न केला की तुम्हाला काही मदत लागली किंवा कोणाला दाखवायचं झालं की कोण आहे कल्प्रेट, तर आम्ही येतो, तर आम्हाला त्यांनी नकार दिला. पण आता थोड्या वेळापूर्वी बिल्डिंगमध्ये जे ॲक्च्युअल इन्वॉल्ड आहेत, त्यांचं नाव पंकज आहे बहुतेक, आता त्यांच्याबरोबर सचिन सर आणि त्यांचे एक कलीग सोबत गेलेले आहेत. तर आता ते अक्यूज ला आम्ही जेव्हा FIR, NC पण नाही आहे, FIR असताना आम्ही त्यांना सांगतोय की सर त्यांना बोलून घ्या, तर ते आम्हाला कारणं देत आहेत की ते कामावर गेलेले आहेत किंवा दुसऱ्या कुठेतरी कामात अडकले, असली कारणं आम्हाला देत आहेत. आम्ही त्यांना तेच विचारलं की आता सध्या त्या प्रत्येक जाणारा जो एक मिनिट आहे तो त्या कुत्र्यांच्या जीवावर बेतणार आहे आणि आम्हाला तीच भीती आहे की ते सेफ नाही आहेत. आम्ही त्यामुळं एवढी धावपळ करतोय. आमची पण फॅमिली असताना, आमची कामं असताना आम्ही सगळं सोडून इथं थांबलोय. त्याच्या मागे एकच कारण, कारण को एक्झिस्ट करणं ह्याच्यात आम्ही बिलीव्ह करतो. कधी कुणाला त्रास झालं, काही झालं, आम्ही तेही सॉर्ट आउट करायला तयार आहोत आणि सगळे आम्ही त्यांना ऑप्शन्स दिलेले आहेत. पण बिल्डिंगवाल्यांनी सोपा उपाय धरला, ते म्हणजे क्रुअल्टी, आणि आम्ही त्या क्रुअल्टीच्या विरोधातच आम्ही इथं कंप्लेंट केलेली आहे. आणि आमचं आता सुद्धा तेच रिक्वेस्ट आहे की त्या कुत्र्यांना पहिले आम्ही सेफली रेस्क्यू कसं करू शकू आणि कसं करायचं, कुठून करायचं, हे प्लीज आम्हाला ज्यांनी त्यांना उचलून नेले त्यांनी आम्हाला तिथं बोट दाखवणे आणि सांगणे की आम्ही इथं सोडलंय, आणि हीच आमची विनंती आहे आणि हेच आम्ही प्रयत्न करतोय.